इंदूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या लक्झरी बसला भीषण आग. लक्झरीचे टायर फुटल्यानंतर लागली अचानक आग. मुंबई आग्रा रोडवरील आडगाव टप्पा येथील हॉटेल स्वागत समोरील घटना. लक्झरी बसमध्ये होते एकूण एकोणचाळीस प्रवासी. सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यानची ही घटना आहे. सोमा टोलवेजच्या अग्निशमक दल कार्यकर्त्यांनी आग आणली आटोक्यात. घटनास्थळी पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी, सोमा टोलवेजच्या कर्मचाऱ्यांनी केली मदत. सर्व एकोणचाळीस प्रवासी सुरक्षित ठिकाणी, कोणालाही इजा नाही, मात्र प्रवाशांचे सामान जळून खाक. एनसीएन न्यूजसाठी सुनील अण्णा, चांदवड.